आमदार रमेश कराड यांनी शेतकऱ्याला मारण्याची पोलिसांना दिली सुपारी. आमदारांच्या गावातील शेतकऱ्याचा गंभीर आरोप. लातूर ग्रामीणचे आमदार रमेश कराड व त्यांच्या कुटुंबियांनी रामेश्वर येथील रहिवासी असलेले विनायक कराड यांना मारण्यासाठी पोलिसांना सुपारी दिली असल्याचा गंभीर आरोप शेतकरी विनायक कराड यांनी केला आहे. रामेश्वर गावातील जमिनीसाठी आमदार रमेश कराड व त्याचे कुटुंब यांचा विनायक कराड यांच्यासोबत वाद आहे. मात्र हे प्रकरण न्यायप्रविष्ट आहे. या दरम्यान आमदार रमेश काशीराम कराड, राजेश काशीराम कराड, संजीवनी रमेश कराड, शुभांगी राजेश कराड यांनी मला खोट्या गुन्ह्यात अडकवून गुन्हे दाखल करून एन्काउंटर करण्याची सुपारी गातेगाव पोलीस ठाण्याचे A P I Kendre, P S I Jadhav आणि पोलीस जमादार लखनगिरे यांना दिली असल्याचा धक्कादायक आरोप विनायक कराड यांनी केला आहे. त्यासोबतच आमदार कराड यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर बीड, पुणे, अहमदनगर, औरंगाबाद या जिल्ह्यात गंभीर गुन्हे दाखल असून ते गुंड प्रवृत्तीचे लोक असल्यामुळे मला व माझ्या कुटुंबाला त्यांच्यापासून धोका असून त्यांच्यावर योग्य ती कारवाई करून मला संरक्षण मिळावं अशी मागणी विनायक कराड यांनी जिल्हाधिकाऱ्यांना एका निवेदनाद्वारे केली आहे.
मी विनायक श्रीपती कराड, रामेश्वर येथील सामान्य शेतकरी आहे. आमदार रमेश काशीराम कराड, राजेश काशीराम कराड, संजीवनी रमेश कराड, शुभांगी अ, राजेश कराड ह्यांच्यासोबत माझे लातूरच्या व औरंगाबादच्या उच्च न्यायालयामध्ये अ, म, फौजदारी केसेस सुरू आहेत. तसेच जमिनीचे वाद पण ह्यांच्यासोबत सुरू आहेत. तरी अ, कालच्या झालेल्या दोन हजार चोवीसच्या विधानसभेमध्ये मी काँग्रेस पक्षाचा म्हणजे आमदार धीरज देशमुख साहेबांचा अ, पोलिंग एजंट होतो. तेव्हापासून आमदार रमेश काशीराम कराड आणि त्यांचे कुटुंबीय हे मला सतत म, जीवे मारण्याचा प्रयत्नात असते. तर अ, त्यांनी काय केलं आहे, त्यांचा जो गातेगाव पोलीस स्टेशनला जो ए पी I आहे केंद्रे, ए पी I Kendre, P S I Jadhav आणि बीट अंमलदार लखनगिरे ह्या पोलीस अधिकाऱ्यांनी मला खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करून माझा खोटा एन्काउंटर करून मला जीवे मारण्याची सुपारी पी एस आयला आणि ए पी I आणि जा बीट जमादाराला दिलेली आहे. म्हणून माझी अ, विनंती आहे एस पी साहेबांना तसेच माननीय मुख्यमंत्री फडणवीस साहेबांना की तात्काळ ह्या म, आमदार रमेश कराड, राजेश कराड, संजीवनी कराड, शुभांगी कराड आणि म, गातेगाव पोलीस स्टेशनचे A P I Kendre, P S I Jadhav, beat अंमलदार अ, लखनगिरे ह्यांच्यावर योग्य ती कारवाई करावी, त्याला तात्काळ निलंबित करावं आणि माझ्या कुटुंबियांना संरक्षण द्यावं, हीच विनंती आहे. मी व माझे कुटुंबीय ह्या पोलिसांनी मला खोट्या गुन्ह्यामध्ये अटक करून एन्काउंटर करण्याच्या प्रयत्नामध्ये आहेत. म्हणून श्री म, घाबरून आहोत, भिवून आहोत. तरी माननीय एस पी साहेबांना, जिल्हाधिकारी साहेबांना तसेच माननीय मुख्यमंत्र्यांना माझी विनंती आहे की म, संबंधितावर, दोषीवर आमदार रमेश कराड, राजेश कराड, संजीवनी कराड, शुभांगी कराड, गातेगाव पोलीस स्टेशनचे A P I Kendre, P S I Jadhav आणि बीट अंमलदार लखनगिरे या सर्वांवर योग्य ती कारवाई करण्यात यावी ही विनंती आहे साहेब. मी सर्वसामान्य शेतकरी आहे.
Nitin Bansode, Ekmat digital, Latur.
Thanks for watching Ekmat Digital.